नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये आजीने समर आणि स्वानंदीकडून लग्नासाठी होकार तर मिळवला, पण पुढे दोघांचा काय गोंधळ उडाला, चला तर बघूया. आजी निघून जाते. समर म्हणतो, काहीतरी बोलायला हवं, काय वाटतं तुम्हाला? स्वानंदी म्हणते, मला तर काही सुचतच नाही आहे. समर म्हणतो, अहो सुचत तर मला पण नाही आहे, पण काहीतरी मार्ग तर काढायला पाहिजे ना. माझ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे हो. स्वानंदी म्हणते, अधिरा इतक्या टोकाचं करेल असं नव्हतं वाटलं मला. तो म्हणतो, अहो ती प्रेम करते तुमच्या भावावर, रोहनवर. स्वानंदी म्हणते, मूर्ख आहे माझा भाऊ. समर म्हणतो, आणि त्याचं तुमच्यावरती प्रेम आहे. स्वानंदी म्हणते, हे असलं प्रेम काय कामाचं आहे सांगा बरं. तो म्हणतो, हे बघा आता त्याच्यावर बोलण्यात काही अर्थ नाही आहे. ती ती नाही पण माझंच चुकलं नाही, म्हणजे कशी काय गाफील राहिले मी. नाही म्हणजे माझं बाई त्यांना माहीत नसेल हे डोक्यातच नाही आलं ना माझ्या. पत्रिका जुळवल्या, सगळं मॅच होतंय. अर्थात तिथे ती तारीख आणि सगळं सांगितलं गेलं असणार असं वाटलं ना, पण नाही, मी गाफीलच राहिले. समोर होतो, अहो ते जाऊ दे आता, सोडा ते. ती ती नाही अहो माझं डोकं चालत नाही आहे. समर चिडू म्हणतो, अहो मला पण कळत नाही आहे. ती ती ठीक आहे ना, मग चिडू नका. तो तो चिडत नाही हो, मी पण बधीर झालो, मला पण कळत नाही आहे, पण काहीतरी मार्ग काढला पाहिजे ह्याच्यातनं. आणि आता कुठल्याही गोष्टीपेक्षा मला अधिराच्या जीवाची जास्त भीती वाटते. स्वानंदी म्हणते, बाबांना पण हार्ट कंडिशन आहे, त्यांना पण इतका स्ट्रेस नाही सहन होऊ शकत. समर म्हणतो, मग आता इलाज नाही आहे ना, कितीही नको असलं तरी. स्वानंदी म्हणते, हो पण मग काय करायचं? समोर विचारतो, तुम्ही सांगा. स्वानंदी म्हणते, परमेश्वरा सूड घेतोस का रे? तो म्हणतो, ते काय तो घेतोच आहे, पण काय करणार आपण? स्वानंदी म्हणते, तुम्ही अधिराशी बोला ना, तिला समजावा. समोर म्हणतो, तुम्ही बोलू शकता रोहनशी, समजू शकता त्याला? स्वानंदी म्हणते, अहो पण मी केला ना प्रयत्न, नाही ऐकत आहे तो. तो म्हणतो, अधिरा पण ऐकेल असं वाटत नाही आहे मला. आता मला सगळं करावं लागेल, मी माझ्या बहिणीसाठी जीवही देऊ शकतो. स्वानंदी म्हणते, म्हणून माझ्याशी लग्न करताय का? तो म्हणतो, अहो असा शब्दांचा खेळ करू नका हो, मला नाही काही दुसरा पर्याय सुचते. ती म्हणते, अहो हे हे पण कसं होईल? समोर म्हणतो, मी काय म्हणतो, आजची वेळ आपण निभावून नेऊ. स्वानंदी विचारते, आणि पुढे? तो म्हणतो, हे बघा पुढचा विचार करण्याइतकी वेळ नाही आहे आपल्याकडे. आज जर अधिराचा साखरपुडा नाही झाला ना तर उद्या ती काय करेल याची कल्पनाही मला करवत नाही आहे. स्वानंदी घाबरते आणि हात जुळवते. समोर म्हणतो, मी हात जोडतो तुमच्यापुढे. मला माहिती आहे या क्षणी मी तुम्हाला खूप स्वार्थी माणूस वाटत असेल. मला माहिती तुमचा माझ्यावरती राग आहे. मला पण तुम्ही फारसे आवडत नाही, एकमेकांशी पटत नाही तरीसुद्धा. ती म्हणते, नाही हे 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 मला सगळं भयंकर स्वप्न असल्यासारखं वाटतंय. समोर म्हणतो, नाही काय आहेच हे, पण माझ्या बहिणीच्या सुखासाठी आणि तुमच्या भावाच्या सुखासाठी आपल्याला हे भयंकर स्वप्न प्रत्यक्षात जगावं लागणार.
आता दोघं पण एकमेकाकडे बघत राहतात. तो म्हणतो, माझी तयारी आहे, तुम्ही तयार असाल तर. स्वानंदी म्हणते, माझ्या तयारीचं काय हो, माझ्या आयुष्याचे धिंदोडे निघालेत, पण हे सगळं फार काळ नाही चालू शकत, हे कळतंय का तुम्हाला? तो म्हणतो, मला माहिती आहे, पण करावं लागणार आहे. ती डोक्याला हात लावत म्हणते, हो असंच वाटतंय, वेळ तर निभावून न्यावी लागणार आपल्याला. समर म्हणतो, हाच दिवस बघायचा होता. स्वानंदी म्हणते, आता तर माझा कशावरच विश्वास राहिलेला नाही आहे. मुळात आयुष्यात काही होऊ शकतं यावर विश्वास बसलाय माझा आता. समर म्हणतो, एवढं वाईट होईल असं वाटलं नव्हतं मला. रोहनच्या ताई, कधी कधी आपल्याला आपल्या कुटुंबासाठी त्याग करावा लागतो. माझ्या वाटेल नाही आहे का? तुमचा होकार आहे असं समजू का मी? आता स्वानंदी होकार देणार तेवढ्यात रोहन पळत येतो आणि म्हणतो, ताई अगं बाबांना काहीतरी होतंय. नाही म्हणजे डॉक्टर चेक करतायत, पण त्यांना खूप स्ट्रेस आला का या सगळ्याचा. ताई ताई तू चल ना प्लीज. आता स्वानंदी घाबरून बघत असते. तो म्हणतो, तू चल ना प्लीज. समर आता श्वास घेतो आणि पुन्हा विचारतो, होकार आहे का तुमचा? स्वानंदी म्हणते, नाही काही पर्याय माझ्याकडे, हो, आणि निघून जाते. पण समर मात्र स्तब्ध झालेला असतो. तो आता पाठमोऱ्या स्वानंदीकडे बघत असतो आणि सुटकेचा श्वास सोडत म्हणतो, thank you, thank you रोहनच्या ताई. आता पुढचा भाग अजूनच मजेशीर असणार, तो बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.